Eighty seven न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वात मोठी अशी ब्रेकिंग न्यूज. दहा हजार रुपयाची लाच घेताना वणीच्या तलाठ्याला रंगेहात पकडले. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. नाशिक. शेतजमिनीवर कर्ज काढण्यासाठी शेतजमिनीच्या नोंदणी फेरफार करून देण्यासाठी पंचासमक्ष लाचेची मागणी करून दहा हजार रुपये लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी लावलेल्या सापळ्यात वणीचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे हे अडकले असून त्यांच्यावर प्रति भ्रष्टाचार प्रतिबंधक का कायद्यान्वये पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी, तक्रारदार यांचे मालकीचे कसबे वणी, तालुका दिंडोरी येथे गट क्रमांक सहाशे सतरा ही शेतजमीन असून यावर कर्ज काढायचे असल्याने कसबे वणी गावचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे, राहणार ध्रुवनगर, नाशिक, प्लॅट क्रमांक नऊ, नाशिक यांची भेट घेऊन शेतगट यांच्या नोंदणी मिळण्याबाबत विनंती करून फेरफार नोंदणी मागणी केली. तेव्हा सदर नोंदणी या दिंडोरी तहसील कार्यालयात मिळतील असे तक्रारदारास सांगितले. त्याप्रमाणे तक्रारदार दिंडोरी टो दिंडोरी तहसील कार्यालयात या कामासाठी गेले असता आवश्यक नोंदणी मिळाल्या, मात्र सध्याच्या तीन नोंदणी वणी येथील तलाठी यांच्याकडे मिळतील असे सांगितले. तक्रारदार यांनी पुन्हा गांगुर्डे यांची भेट घेतली. त्यावेळी नंबर गट नंबर सहाशे सतराचे उतार्यावरील शेतजमिनी आकाराबाबतच्या नोंदणी चुकीच्या असल्या असून त्या दुरुस्ती करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करण्यात आली. परंतु तक्रारदार यांचा यास विरोध असल्याने त्यांनी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गांगुर्डे यांनी शासकीय पंच साक्षीदार यांचे समक्ष दहा हजाराच्या लाचेची मागणी केली व सव्वीस सप्टेंबर रोजी गांगुर्डे यांनी त्यांचे शासकीय कार्यालयात पंच साक्षीदारासमोर दहा हजार रुपये रोख रूपात स्वीकार लाच स्वीकारली. लाच स्वीकारताच पोलीस निरीक्षक नितीन पाटील व सहकारी पथक यांनी गांगुर्डे यांना रंगेहात पकडले. त्यांचे विरोधात वणी पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व रकमेची हॅश व्हॅल्यू घेण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक पो स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पो निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक विनोद चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी सापळा लावून केली आहे. दरम्यान या कारवाईमुळे दिंडोरी तालुक्यातील महसूल विभागात खळबळ उडाली असून सदर कारवाईबाबत त्रस्त शेतकरी व नागरिक यांच्याकडून स्वागत करण्यात आले असून सदर संशयितांचे उत्पन्नाचे स्रोत तपासावे अशी मागणी होत असून शासकीय कामासाठी लाचेची मागणी केल्यास त्वरित संपर्क साधावे असे आवाहनही पोलीस निरीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी संबंध जनतेस केलेले आहे. धन्यवाद. Eighty seven news Nashik.